माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांचा मनमानीपणा हा दिवसेंदिवस वाढत असून आवाज उठवणाऱ्यांना ऍडजस्ट करून ते आपला अहमपणा दाखवून देत आहेत.
सोलापूर जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप या ना त्या कारणानं चर्चेत राहिले आहेत. मनमानी कारभारामुळं त्यांच्या एकूणच कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. अनेक शिक्षकांनी या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी ते उपसंचालकांकडं तक्रारी करूनही त्यांची दखल घेतली जात नाही. त्यामुळं निर्ढावलेले शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांची कार्यपद्धती दिवसेंदिवस अहमपणाची होत चालली आहे. याबाबत काही जणांनी आवाज उठवल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यापर्यंत शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांची मजल गेली. कार्यालयातील कोरे यांच्या इशाऱ्यावरून माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांचा फाईलवर सही करण्यासाठी हात पुढं होतो, कारण ते हावभाव खूप काही सांगून जातात. दरम्यान मागील आठवड्यात जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुभाष माने हे माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयात आले होते. प्रलंबित कामासंदर्भात त्यांनी त्वेषानं प्रवेश केला. यावेळी उपस्थित असलेले सचिन जगताप यांनी त्यांचा रुद्रावतार पाहून त्यांच्यापुढं नमती भूमिका घेतली. एवढंच नव्हे तर अँटी चेंबरमध्ये घेऊन सुभाष माने यांचा पाहुणचारही त्यांनी केला. अशा कुठल्या पेचात सुभाष माने यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना धारेवर धरलं याचा उलगडा मात्र झाला नाही. परंतु शिक्षणाधिकाऱ्यांपुढं असलेली पेंडिंग कामं पटापट मार्गी लागली. तब्बल 2 तास होऊन गेले ते अँटी चेंबरमध्ये बसून राहिले. चहापान झालं, जेवण झालं, त्यानंतर कामही झालं. अखेरीस सुभाष माने हे हसत हसत दालनाबाहेर पडले. सुभाष माने यांच्या PAंनी झालेल्या कामासंदर्भात समोरच्यांना निरोप देताना त्यांच्या आनंदाला पारावार नव्हता. या प्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम हे लक्ष घालणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.